श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे अठ्ठ्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण प्रतिपदा, मंगळवार, दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे बावन्न, दिनांक एकोणीस नऊ एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मधील श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग सातवा. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, उद्या संगमावर मी येईन, त्यावेळी तुम्ही कोणीही माझ्याजवळ बसू नका. तुम्ही बसल्यावर इतर गावकरी लोकही त्यात सामील होतात. नंतर बोलणं चालू होतं व ते पुढे चालतच राहतं. तुम्ही सर्वांनी आपल्या श्रद्धा टिकवा, योग्य ती चैन करा. मनाच्या चैनीपासून सार्थक व्हायला पाहिजे, लाभ व्हायला पाहिजे. तुम्ही इथे दर्शनाला आला आहात, ह्या खर्चाला चैन म्हणायचे नाही. अशा खर्चात कर्तव्यबुद्धी असते, खेद होत नाही. पूर्वी खूप भक्त होऊन गेले, त्यातील एक भिकू अण्णा खासनीस होते. हे भिकू अण्णा रात्री दोन दोन वाजेपर्यंत गप्पा मारत व पहाटे पाच वाजताच उठून बसत असत. रात्री घोरणेही त्यांचे जोरात असे. दैत्याची आठवण होत असे. तशी ती व्यक्ती प्रेमळ होती. मी ते प्रत्यक्ष अनुभवलेले आहे. माणसांची गुरूंची सेवा करेन, परंतु देवाची सेवा करणार नाही, असा त्यांचा हट्ट असे. डोळ्यासमोर जे दिसेल तेच खरे मानणारा असा हटवादी स्वभाव होता. मूर्ती हे स्वरूप मानावे, आकार पाहू नये. बत्तीस वर्षांचा प्रचंड सहवास होता. गावात त्यांच्याबरोबर गेलो तर तिकडे सहसा करमत नसे. पाच सहा दिवस त्यांच्याकडे राहत होतो. त्यांच्या शेजारी कोंबड्या पाळलेल्या होत्या. सतत त्यांचे ओरडणे कानावर येत असे. त्यांचे मन नेहमी भक्तींनी ओथंबलेले असायचे. आग्रहाने भरपूर लोकांना बोलवत, परंतु त्यांची व्यवस्था बरोबर होत नसे. तिथे सापही खूप असत. एकदा संध्याकाळी चार वाजता पायाखालून साप गेला होता. सगळ्यांना गोष्टी समजेपर्यंत पटेपर्यंत सांगत.
मूळ स्वभाव अतिशय प्रेमळ. त्यांनी काव्य अनेक केली, पण घरी दुरावास असायचा. घरी मतैक्य नसल्याने लिहिलेले सर्व वाया गेले. त्यांच्याकडील छापणे आता त्यांच्या पाठीमागे योग्य होणार नाही. त्यातूनच तशी माणसं जवळ आली, आग्रह केला तर छापले जाईल. त्यांनी खूप स्तोत्र, कविता, श्लोक लिहून ठेवले होते. माझी भेट होऊन तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला पाहिजेत. नगरला बसून त्यांची कामं झालेली आहेत. त्यांना नगरला बसून आधार दिलेला आहे. अशी कामं हल्ली टेलिफोनने एकमेकांना एकमेकांचे नंबर माहिती असतील तरच होतात. परंतु या मार्गात अशी कार्य भगवंत तुमच्याकडे तशी श्रद्धा, भाव व कृती असेल तर करून घेतो. त्यासाठी आमच्यासारखी माणसं निर्माण होतात व आम्हाला ती शक्ती देऊन अशी कार्य करून घेतो. नाहीतर तुम्ही माणसं शेजारी कोणी सत्यनारायणाच्या पूजेला जरी बोलवले तरी जाणार नाहीत. रात्री दोन वाजता तुम्हाला तिकडे पूजेला जायची आठवण होईल. इथे मात्र काही माणसं कामे बाजूला ठेवून वेळात वेळ काढून एक दिवस तरी आलेले असतात. त्यांना खरोखरच इथे येणं नाहीतरी खूप अवघड आहे. ही शक्ती त्यांच्या मागे असल्याने
तुम्ही सर्व स्वतः कोणीही तुम्हाला न बोलवता स्वतःच्या भाड्याने आलेले आहात.
तुम्हाला मी काही इथे येण्याबद्दल पत्र पाठवलेले नव्हते. अशा गोष्टी त्या शक्तीच्या पाठिंब्याशिवाय घडू शकत नाहीत. मी भक्तांचा खूप त्रास सहन करतो. प्रत्येकाचे इथे आल्यावर काही ना काही सांगणे, मागणे हे चालूच असते. परंतु जेवढे द्यायला पाहिजे तेवढेच आम्ही पात्रतेप्रमाणे प्रत्येकाला देत असतो. मूर्ती रूपाने परमेश्वर उभा राहिला तरी त्यालाही खूप त्रास सहन करावा लागतो. आपल्या जीवनात काही दोन शब्द ऐकायला मिळावेत, ते जीवनात उपयोगी पडावेत अशी काही भक्तांची भावना असते. मला तुम्हा भक्तांच्या त्रासाची कल्पना आहे. तुम्हा सगळ्यांना सद्गुरूंचा संदेश अनेक वेळा दिला आहे. तो तुम्ही तुमच्या जीवनात अनुसरा, म्हणजे तुमच्या जीवनात खूप आनंद निर्माण होईल. डॉक्टरांच्या ताब्यात पेशंटला दिले की त्याची साडेसातीच चालू होते. खाण्यापासून ते आपल्या मागे लागतात. आपल्या पदरचे खायचे व त्याला त्याची यादी करून सांगायचे, हे विचित्रच आहे. हल्लीच्या डॉक्टरांना शंभर टक्के ज्ञान नाही. मध्यंतरी एक सिंधी डॉक्टर आश्रमात आले होते. त्यांनी कांदा, लसूण, भाकरी खा, तसेच रस्त्यावरचे वास येणारे सर्व पदार्थ खा म्हणून सांगितले. त्याला मी चालता हो म्हणून सांगितलं.
आत्ताच्या वैद्यांनी थोडेसे गोड खायला सांगितले आहे. हल्ली केळंही खायला सुरुवात केली आहे. चौदा वर्षांनी केळं खाल्ले आहे. सध्या दिवसभर दवाखाना चालू आहे. या वैद्यांनी सर्व खाण्यास सांगितले आहे, परंतु ॲलोपॅथीच्या डॉक्टरांनी फक्त गोळ्या खा म्हणून सांगितले आहे व इतर काही खाऊ नका म्हणून सांगितले. वैद्यांनी आठ नऊ महिने औषधे घ्यावी लागतील असे सांगितले. त्याने काही औषधं फुकट पाठवली, इतर औषधं दीपक पाठवतो. त्याची बहीणही डॉक्टर आहे. तिने नाडी तपासण्यासाठी विचारले, पण मी तिला परवानगी दिली नाही. गेले नऊ दहा वर्षे औषधे घेऊनही तब्येत खालावली. कोणाच्याही लक्षात कसं आलं नाही? वैद्याला सांगितले, तू मला चांगले केल्यावर तुला हॉस्पिटलच काढावे लागेल, नाहीतर दारात गर्दी होऊन जाईल भक्तांची. गाणगापूर ही सिद्धभूमी आहे. तिथे उपासना केल्यावर फळ मिळते. मृतावर अग्निसंस्कार केले तर कवटी फुटत नाही. इथे गाणगापुरात विषबाधाही होत नाही. पानात पाल पडली तरी बाधत नाही. पालही चुकचुकत नाही. उपासना होत नाही. पण जर उपासना केली तर सिद्ध होते. तुम्हाला इथे कोणीही जप ध्यान करताना दिसणार नाही. संगमावर अस्थि विसर्जित केल्यावर त्याचे पाणी होते. पूर्वी इथे दुपारी बारा वाजता आकाशात तेज पडलेले दिसायचे, म्हणून आरती दुपारी बारा वाजता सुरू झाली. काशी क्षेत्रात व गाणगापूर क्षेत्रात खूप साम्य आहे. येथे शिवाची सेवा केली तर अनुभव येतोच व मृत्यू आल्यावर मनुष्य मुक्त होतो. जे पुण्यकर्म कराल ते कारणी येईल. त्या पुण्यकर्माचे शतपटीने फळ इथे मिळेल. माधुकरी म्हणजे अन्नदान. हल्ली माधुकरीला विकृत स्वरूप आले आहे.
भिक्षा घालण्याचा अधिकार काहींनाच असतो.
त्यांच्या हस्ते भिक्षेचे अन्नाचे वाटप केले तर शेवटपर्यंत ते पुरवतात. तुम्ही कोणीही त्याचे वाटप केले तर ते अन्न मध्येच संपेल. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.